Hi hello friends, Shri Swami Samarth. तर फ्रेंड्स, मी या साडीतल्या थोडासा भाग वापरून एक शर्ट पण शिवलेला होता आणि एक पॅन्ट पण शिवलेली आहे. तर अजून कपडा उरलेला आहे. तर यातला अजून बरेच भाग उरलेला आहे साडीतला, पण म्हटलं याचं ज्या पट्ट्या आहेत ना बाजूच्या, ते मी कट केलेलं होतं पॅन्ट बनवताना. तर ते असंच मला फेकून द्यावं वाटत नव्हतं, कारण ते खूप छान डिझाईन आहे त्याच्यावरती, तर त्याचा वापर करून काहीतरी बनवावं असं वाटत होतं. म्हणून मग मी पायपुसणी बनवायचा विचार केलेला आहे. तर खूप कमी कपड्यामध्ये पायपुसणी छान मध्यम आकाराची तयार होते. तर ह्या पट्ट्या ज्या आहेत साईडच्या, ते काढून घेतलेल्या आहेत. तर ह्या पट्ट्या वापरण्याचं आणखीन एक कारण म्हणजे खालच्या बाजूनं जे आहे ना तिथे शिलाई मारायची गरज पडत नाही, फक्त वरती एक शिलाई मारली झालं काम असं होतंय, म्हणून ह्या बाजूच्या पट्ट्या वापरलेल्या आहेत. तर असं ह्या प्लीट्स मारून घ्यायच्या आहेत शिलाई मशीनवरती असं करून. तर संपूर्ण जेवढ्या पट्ट्या निघालेल्या आहेत त्याच्यावरती मी अशा पद्धतीने खूपच अशा लांब लांब पण नाही मारल्या, असं मीडियम साईजवरती अशा प्लेट्स मारून घेतलेल्या आहेत. तुम्ही ह्याच्यापेक्षा छोट्या किंवा ह्याच्यापेक्षा मोठ्या पण तुम्ही करू शकता. तुमच्याकडं कपडा जर भरपूर असेल तर तुम्ही थोड्याशा छोट्या छोट्या वापरून करू शकता. तर मी असं मध्यम साईजच्या प्लेट्स मारून घेतलेल्या आहेत. तर एक असा जुना कपडा घ्यायचा आहे, थोडंसं त्याचं म्हणजे स्ट्रक्चर जे आहे ना ते एकदम छान असायला पाहिजे, कारण आपण पायपुसणी म्हणून वापरणार आहे तर ते टिकलं पण पाहिजे असं. तर मी इथे जुन्या शर्टचा कपडा वापरलेला आहे. तर बघू शकताय खालच्या बाजूने एक अशी पट्टी लावलेली आहे, अशी पट्टी ठेवून त्याच्यावरती शिलाई मारून घेतलेली आहे. तर सुरुवातीला कळत नव्हतं की संपूर्ण असंच बनवावं का, पण नंतर हे जे प्लेट्स बनवून घेतलेल्या आहेत त्या थोड्याशा कमी पडत होत्या, म्हणून मग थोडंसं विचार बदलून थोडंसं वेगळं केलेलं आहे, तुम्हाला व्हिडिओमध्ये समजेलच. तर अशाच पद्धतीने एकावरती एक अशा दोन पट्ट्या ठेवून घेतलेल्या आहेत दोन्ही पण बाजूला बघू शकताय. आणि इकडे जी बाजू उरलेली आहे ना त्या पण साईडला मी तशाच पट्ट्या ज्या आहेत आपण बनवून घेतलेल्या त्या ठेवून दिलेल्या आहेत, म्हणजे तशी ठेवून शिलाई मारून घेतलेली आहे. आता मध्ये काय करायचं, कारण मध्ये थोडंसं म्हणजे बरंच कमी पडत होतं आणि 2 ते 3 पट्ट्या लागणार होत्या, पण ह्या ज्या म्हणजे किनार जे आहे साडीची ती कमी पडलेली होती, म्हणून मग मी काय केलं, साडीचा जो मेन पार्ट आहे ना ते घेतलेला आहे. हा पण भाग खूप छान आहे, तर हा वापरलेला आहे. असं मी एक अशी पट्टी तयार करून घेतलेली आहे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे, आणि यालासुद्धा अशा प्लेट्स मारून घेतलेले आहेत. तुम्ही याच्यापेक्षा थोड्याशा साईज मोठे ठेवा, म्हणजे तुमचं 2 ते 3 पट्ट्यामध्ये काम होऊन जाईल. तर मी सुरुवातीला 2 असे ह्या साईजच्या पट्ट्या बनवल्या आणि मग मध्ये खूप जागा उरत होती आणि म्हणून मग मी काय केलं, एकच मोठी पट्टी तयार करून घेतली, तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेल. असं ठेवून शिलाई मारून घेतलेलं आहे. आणि आता मध्ये जे कपडा उरतोय ना, बाजू जी उरते ना बाकीची जागा, तर तिथे एक अशीच मोठी करून पट्टी ठेवलेली आहे, म्हणजे शिलाई मारलेली आहे. तर बघा, कमी वेळेमध्ये एकदम सोप्या पद्धतीने आपली पायपुसणी तयार. तर तुम्हाला ही आयडिया कशी वाटली ते कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच सुंदर नवनवीन व्हिडिओसोबत. Thank you so much for watching. Bye bye.